भारतीय लोकशाहीला जगात सर्वश्रेष्ठ लोकशाही मानले जाते. एका सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती संघर्षातून मुख्यमंत्री बनते, ही भारतीय लोकशाहीची महानता आहे, असे प्रतिपादन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी केले. कोकण मराठी साहित्य परिषद, शारदा एज्युकेशन सोसायटी आणि ग्रंथाली प्रकाशन आयोजित आणि प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ लिखित "योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे" या चरित्र ग्रंथाचा प्रकाशन सोहळा राम गणेश गडकरी रंगायतन, ठाणे येथील नाट्यगृहात पार पडला. त्यावेळी बोलताना राज्यपालांनी हे प्रतिपादन केले. यावेळी ग्रंथदिंडीच्या माध्यमातून "योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे" हा चरित्र ग्रंथ व्यासपीठावर आणण्यात आला आणि या चरित्र ग्रंथाचे प्रकाशन राज्यपाल सी पी राधाकृष्णन व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार, उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, ठाणे जिल्हा पालकमंत्री शंभूराज देसाई, उद्योगमंत्री उदय सामंत, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे, पद्मश्री ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक आणि इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रकाशन सोहळ्यावेळी उपस्थितांना संबोधित करताना राज्यपाल सी पी राधाकृष्णन म्हणाले की, मला छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीत काम करण्याची संधी मिळाली आहे, हे मी माझे भाग्यच समजतो. राज्यपालांनी भारतीय लोकशाहीचे महत्त्व पटवून देताना सांगितले की, आज केवळ भारत देशालाच नव्हे तर संपूर्ण जगाला आपल्या कामाने मंत्रमुग्ध करणारे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ओळख साधा चहावाला म्हणून करण्यात आली, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची रिक्षावाला म्हणून. मात्र एका साध्या चहावाल्यास देशाचे पंतप्रधान पद तर एका रिक्षावाल्यास मुख्यमंत्री पद हे केवळ भारतीय लोकशाहीच्या महानतेमुळे शक्य झाले आहे. मनापासून एखादे काम करणे ही इच्छाशक्ती असणे यातूनच व्यक्ती समाजासाठी काहीतरी करू शकतो, तसे काम एकनाथ शिंदे सतत करताना दिसून येतात. त्यामुळे राज्यपालांनी दिलेली कौतुकाची थाप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पुढील कार्यासाठी निश्चितच महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की. खरं म्हणजे मी अनेक पुस्तकांचे प्रकाशन केली, अनेक कार्यक्रमाला उपस्थित राहतो मी. हाही क्षण माझ्यासाठी निश्चितच आनंदाचा आहे. अनेक कार्यक्रमाने हा कार्यक्रम याचा थोडा फरक आहे. खरं म्हणजे माझ्या जीवनावर किंवा जीवन प्रवासावर पुस्तक लिहा लिहावं एवढं कोणतंही ग्रेट काम मी केलेलं नाही, हे मी नम्रपणे या ठिकाणी सांगू इच्छितो.
मी केलेल्या संघर्षाचं, भोगलेल्या दुःखाचं, केलेल्या कामाचं उदात्तीकरण करावं असं मुळात मला वाटत नाही आणि मला ते आवडतही नाही. मला काही लोकांनी माझ्यावर गाणं केलं, आनंदाचा नाथ कोणी म्हणतं, मदतीचा हात कोणी म्हणतं, पण माझ्या बरोबर किंवा माझ्यावर प्रेम करणाऱ्या तुमच्या सगळ्यांची साथ जर नसती तर हा एकनाथ इथवर पोहोचला नसता. काही लोक मला एकनाथ म्हणतात, काही लोकनाथ म्हणतात. लोकनाथ व्हायला आणखी बराच वेळ आहे, खूप मेहनत करावी लागणार, असा लोकनाथ होत नाही. आणि म्हणून आयुष्यभर रक्ताचा शरीरामध्ये शेवटचा थेंब असेपर्यंत हा एकनाथ सर्वसामान्य लोकांसाठीच जगणार. सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्येच चांगले दिवस येतील या यासाठीच काम करेल, एवढंच मी या प्रसंगी सांगतो.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.